जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे.
हा पॉलिश केलेला मका आहे. आज आपण ह्याचीच कुरडई पाहणार आहोत.
वाळवण.
हा वाळवणातला नवीन प्रकार आहे. आता याला 7 दिवसासाठी भिजून घ्यायचंय. रोज याचं पाणी बदलायचंय आपण. 7 दिवस झालेले आहेत. हे बघा, असं दिसतंय. हे आम्ही रोज पाणी बदललेलं आहे याचं. आता याला वाटून घेऊया. हे वाटून झालेलं आहे. ह्याच्यात थोडंसं पाणी घातलं होतं. आता याला 5 ते 6 तास असंच ठेवायचंय. एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून घ्यायचंय. थोडंसं हिंग, चवीनुसार मीठ. ह्याला उकळी आलेली आहे, ह्याच्यामधलं थोडं पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे मक्याचं मिश्रण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. ह्याला असं हलवत राहायचं, ह्याच्यामध्ये गाठे राहायला नको. जर ह्याच्यात गाठे झाले तर रवीने ह्याला असं हलवून घ्यायचं, म्हणजे गाठ्या तुटतात, म्हणजे गाठ्या फुटतात. गॅस चालू ठेवून याला झाकून घ्यायचं, याला मधनं मधनं हलवायचंय.
बारीक.
ह्याला मीडियम फ्लेमवर ठेवायचंय. हे शिजलेलं, आता गॅस बंद करून घेऊया. हा साचा आहे, ह्याच्यात ते पीठ घालून घेतलेलं आहे. आता ह्याचे कुरडे बनवून घ्यायचे आहेत.
4 दिवस.
हे कुरडे घालून झालेले आहेत. आता ह्याला उन्हात 3 ते 4 दिवस वाळवायचंय. 3 दिवस झालेले आहेत. हे पहा, हे किती पांढरे शुभ्र आणि किती छान दिसतात. आता आपण याला तळून बघणार आहोत. एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. तेल गरम झाले, आता याला घालून घेऊया याच्यात. हे पहा, किती छान फुलतात. आणि आपले मक्याचे पापड झाले तयार. आणि आपले मक्याचे कुरडई झाली तयार. हे तुम्ही शेंगासोबत खाऊ शकता, पुरणपोळी सोबत खाऊ शकता, खीर सोबत खाऊ शकता. पावसाळ्यात काहीतरी खाण्याची इच्छा होती, त्यावेळी तुम्ही हे लगेच तळून खाऊ शकता.
थोडं टेस्ट करून बघतो. वाव, खूप यम्मी. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.